दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त व मराठी पत्रकार दिनानिमित्त राजवैभव पतसंस्था खेड या ठिकाणी खेड नगर परिषद माननीय नगराध्यक्ष तथा मनसे राज्य सरचिटणीस माननीय श्री वैभवजी खेडेकर साहेब यांच्या संकल्पनेतून खेड येथे खेडमधील सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान करण्यात आला. आज पत्रकार दिन संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. आजच्या दिवशी क्रांतिकारक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जन्म झाला. त्याचबरोबर आजच्या दिवशी 6 जानेवारी 1832 साली त्यांनी मराठीतील पहिले दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले होते. ते मराठी भाषेतील आद्य पत्रकार आहेत. त्यामुळे आजचा दिवस हा महाराष्ट्रातील मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.